शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण पूर्व भारतामध्ये तयार झालेलं डिप्रेशन आणि अरबी समुद्रात असलेलं शक्ती चक्रीवादळ यांच्यामध्ये असलेला ट्रपचा प्रभाव आणि उत्तर भारतात येत असलेला WD या तिन्ही सिस्टमचा एकत्रित प्रभाव महाराष्ट्रावर आणि भारतावर तयार होतो आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या काही भागात आज जोरदार पाऊस झालेला आहे. उद्या आणि परवा देखील हा पाऊस होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना कांद्याची रोपं टाकायची आहेत, कोणाला काही भागामध्ये पेरणी करायची आहे, तर त्यांनी थोडं 2 दिवस थांबलं तरी बरं होईल, कारण आपले माघाडी बियाणे वाया जाऊ नयेत याच्यासाठी काही भागात पाऊस मोठाही होऊ शकतो, मुसळधार स्वरूपात पाऊस होतो. कारण आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळे पाणी सामावण्याची किंवा शोषून घेण्याची क्षमता जमिनीमध्ये नाही आहे. त्यामुळे थोडा पावसाचं वातावरण जाऊ द्या. शक्ती चक्रीवादळ हे सिव्हिअर सायक्लॉनिक असल्यामुळे तीव्र वादळाच्या श्रेणीमध्ये येत आहे आणि या वादळाचा प्रभाव हा अरबी समुद्रातून पुन्हा भारताकडे येणार आहे आणि त्यामुळे अरबी समुद्रातून येणारे वारे हे बाष्पयुक्त असणार आहे. त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासात अडथळा निर्माण होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये स्थानिक पावसाच्या वातावरणाला देखील बळ मिळणार आहे. आपण या छायाचित्रात बघतो आहोत की शक्ती चक्रीवादळ हे अरबी समुद्रात गेल्यानंतर देखील पुन्हा फिरून भारताच्या दिशेने वळत आहे. ते किती प्रमाणात भारताच्या दिशेने येत आहे हे देखील बघायचं आहे, परंतु याचा भारतीय हवामानावर परिणाम होऊ शकतो. आपल्याला एक गोष्ट मी लक्षात आणून देतो की 24 तारखेपासून जवळपास 4 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे तब्बल 10 दिवस मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकलेला नाही. याचा अर्थच असा आहे की ज्या भागात मान्सून अजून सक्रिय आहे त्या ठिकाणी पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. आपण बघतो की शक्ती चक्रीवादळ हे ओमानच्या दिशेने पुढे सरकलेलं आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसास अनुकूल स्थिती आहे. त्यामुळे उद्या देखील विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. कोकणात देखील हलक्या सरी होऊ शकतात. हे पावसाचं प्रमाण 6 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भात असण्याची शक्यता. 7 तारखेपासून मात्र महाराष्ट्रातला याचा प्रभाव कमी होईल, मात्र थोडं उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज निर्माण होईल. उत्तर महाराष्ट्रामध्ये उत्तर कोकणात 8 तारखेला पावसाचा अंदाज आहे. शक्ती चक्रीवादळ पुन्हा एकदा भारताच्या दिशेने 9 तारखेला येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात थोडं स्थानिक वातावरण राहील, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यामध्ये, परंतु त्याचा प्रभाव संपलेला असेल. त्यामुळे 10 तारखेपासून भारतातील मान्सूनचा परतीचा प्रवास प्रचंड गतिमान होईल. शक्ती चक्रीवादळ हे शक्तिहीन होणार आहे 11 तारखेला, त्यामुळे त्याचा फार परिणाम महाराष्ट्रामध्ये होणार नाही असं दिसतंय. मात्र दक्षिण कोकणामध्ये थोडं वातावरण 11 तारखेला असण्याची शक्यता. 12, 13, 14 असं फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही आहे, परंतु 14 तारखेला पूर्व विदर्भाच्या दिशेने पुन्हा वातावरण निर्मितीची शक्यता GFS model व्यक्त करत आहे. आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. उद्या देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात जोरदार पावसाची शक्यता ठिकठिकाणी आहे. त्यामुळे या अंदाजाकडे लक्ष देऊनच आपलं नियोजन करा. 6 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, पूर्व उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि हा पाऊस जोरदार स्वरूपाचा आहे, लक्षात घ्या. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आहे. 7 तारखेला मराठवाडा विदर्भातील पाऊस उघडेल, मात्र थोडं मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज येतोय. 8 तारखेला शक्ती चक्रीवादळ हे कमी दाबाच्या स्वरूपात जरी पुन्हा मागे फिरलं तरी त्याचा फार परिणाम होईल असं वाटत नाही. त्यामुळे 9 तारखेला मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सर्वच मॉडेल आता अनुकूल झाले आहेत. आपण 10 तारखेला बघतो थोडं दक्षिणी पट्ट्यात महाराष्ट्राच्या सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज कायम आहे. 11 तारखेलाही सांगली आणि कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. 12 तारखेला मात्र याचा प्रभाव संपून जाईल. 13लाही फारसं वातावरण नाही आहे, 14लाही विशेष वातावरण नाही, 15लाही विशेष वातावरण नाही. 16ला आपल्याला महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस दाखवला जात होता कालपर्यंत, परंतु आपण सांगितलेलं आहे की यापुढे एकदा मान्सूनचा परतीचा प्रवास झाल्यानंतर फार पावसाचं वातावरण महाराष्ट्रात तयार होणार नाही. परंतु 16 तारखेला थोडं पुन्हा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूरच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज दिला जातोय, परंतु हेही वातावरण कमजोर राहील. 17 तारखेला हे वातावरण महाराष्ट्रात पुढे सरकलेलं दाखवलं असलं तरी फार प्रभावी असणार नाहीये आणि जसं ह्या अंदाज पुढे सरकेल तसा हा वातावरण कमजोर होईल. आपण बघतो 17-18 तारखेला महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थिती असेल, विरळ स्वरूपात पाऊस होऊ शकतो, परंतु त्या पावसाचा शेती कामांवर फार विपरीत परिणाम होणार नाही. आपण 12 तारखेपर्यंत जर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज घेतला तर थोडं रत्नागिरी, सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, बीड, परभणी, हिंगोली या भागात थोडं पावसाचं वातावरण अधिक राहण्याची शक्यता आहे 12 तारखेपर्यंत. उत्तर महाराष्ट्रात किंवा अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, नाशिक, धुळे आणि नंदुरबार पाऊस असणार आहे अतिशय तुरळक भागामध्ये. कोकणातही ढगाळ वातावरण आहे, हलक्या एखाद दुसऱ्या ठिकाणी सडी असू शकतात. आपण 13 तारखेपासून 18 तारखेपर्यंत जर अंदाज बघितला, पावसाचा प्रभाव जो आहे तो केवळ या भागामध्ये आहे आणि त्यामुळे आपल्या लक्षात येत आहे की काही द्राक्ष पट्ट्याचा हा भाग येतो, खास करून सांगलीचा. तर सोलापूर सांगलीमध्ये जो पाऊस आहे तो किरकोळ स्वरूपाचा आहे, त्यामुळे या पावसाची या ठिकाणच्या द्राक्ष बागायतदारांनी फार भीती बाळगायची गरज नाही. त्यामुळे आणि हे वातावरण जसं पुढे जाईल तसं याचं प्रमाण देखील कमी होणार आहे, त्यामुळे याची फार भीती न बाळगता आपलं शेती नियोजनाला लागा. उद्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, नाशिकच्या काही भागामध्ये, धुळ्याच्या काही भागामध्ये, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर वाशिम, हिंगोली, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्याही काही भागात पावसाचा जोरदार अंदाज आहे. 6 तारखेला कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण सर्व भागातला पाऊस उघडणार आहे. फक्त लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, थोड्याफार प्रमाणात हिंगोलीच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. यवतमाळमध्ये पावसाचा अंदाज आहे. 7 तारखेला थोडं नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही भागात, पुणे आणि अहिल्यानगर पश्चिमच्या भागात थोडं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. 8 तारखेला सातारा, सांगली भागात पावसाचा अंदाज आहे. इतरत्र पाऊस उघडेल. 9 तारखेला थोडं वातावरण पुणे आणि सातारा जिल्ह्यामध्ये असण्याची शक्यता आहे. थोडं रायगड, रत्नागिरीमध्ये असण्याची शक्यता आहे. पश्चिम सांगलीमध्ये असण्याची शक्यता आहे, परंतु पावसाचा जोर कमी होतोय. 10 तारखेलाही थोडं सातारा, सांगलीच्या भागात, सोलापूरच्या भागात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागामध्ये आणि सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये 11 तारखेला पावसाचा हलका, अतिशय हलका अंदाज. मात्र एक लक्षात घ्या, 10 तारखेपासून 12 तारखेच्या दरम्यान मान्सून महाराष्ट्रातून माघार घेईल. हवामान विभागाकडून याची रितसर घोषणा 14 तारखेला केली जाईल.
आणि 14 तारखेला भारतातील, संपूर्ण भारतातील मान्सून उघडलं, नैऋत्य मान्सून निरोप घेईल. 15 तारखेला होणारा पाऊस हा ईशान्य मान्सूनचा आहे हे लक्षात घ्या. आणि या वर्षीचं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे सिंधुदुर्ग, सोलापूर आणि सांगलीच्या दक्षिणी पट्ट्यात याचा परिणाम होण्याची शक्यता आहे 15 तारखेला. 16 तारखेला थोडं अंतर्गत भागात थोडं अंतर्गत भागात देखील हे वातावरण 16 तारखेला दाखवलं जातं, म्हणजे पुण्यापर्यंत अगदी लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नांदेड, दक्षिण बीड, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये वातावरण दाखवलं जातं आहे. अगदी हे वातावरण आपल्याला अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्यापर्यंत दाखवलं जात आहे. त्यामुळे बदलतं वातावरण ही आपली डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे आणि हे वातावरणाचं सातत्य 18 तारखेपर्यंत राहत आहे. परंतु आपला अंदाज आहे 14 तारखेला एकदा मान्सूनचा परतीचा प्रवास संपला की महाराष्ट्रात जे वातावरण तयार होईल ते एवढ्या प्रमाणात तयार होणार नाही. त्यामुळे जसा अंदाज पुढे जाईल तसं हे वातावरण कमजोर होत जाईल असा आपला अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या कामाच्या नियोजनामध्ये काही बदल करायची गरज नाही. आपणा व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.